नाशिक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत नव चैतन्य निर्माण झालं असून आगामी गुढीपाडवा मिळाव्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे येत्या तीस मार्चला मुंबई इथं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत हा भव्य मेळावा पार पडणार आहे मनसेच्या सरचिटणीसपदी दिनकर पाटील यांची निवड झाल्यानंतर पक्षाच्या कामकाजाला अधिक वेग आला आहे जिल्ह्यातील पंधरा तालुक्यांमध्ये आणि नाशिक शहरातील विविध विभागांमध्ये दौरे करण्यात आले असून त्याद्वारे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या आहेत गुढीपाडवा मिळाव्यानंतर नागरिकांच्या प्रश्नांवर लढा उभारण्यासाठी मोठे आंदोलन करण्याचा निर्धार सरचिटणीस दिनकर पाटील यांनी व्यक्त केला आहे

जवळजवळ नऊशे ते एक हजार गाड्या आमच्या गाड्यांचं नियोजन झाले पंधरा तालुके आणि नाशिक शहरामधून ती आमची चांगली तयारी आहे आणि एवढे का सात ते आठ हजार मनसैनिक या सभेला नाशिक शहर जिल्ह्यातून जाणार आहे तर आमची तयारी चांगली झालेली आहे त्यासाठी आपल्याला पत्रकार बंधूंना या ठिकाणी बोलवलेलं आहे जवळजवळ नाशिक शहरामध्ये सहा विभागीय बैठका झाल्या त्यानंतरच्या आमच्या ज्या संघटना आहेत त्यांच्या बैठका झाल्या जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या बैठका झाल्या त्यानंतर दिंडोरीपासून आम्ही दौरा सुरू केला दिंडोरी देव देवळा सटाणा मालेगाव चांदवड नांदगाव येवला निफाड सिन्नर इगतपुरी त्र्यंबकेश्वर पेठ सुरगाणा अण्णा तालुका एवढ्या पांधरा तालुक्यांमध्ये आम्ही मिटिंगा घेतल्या त्यामध्ये ॲडव्होकेट रतनितम सुजात ताई डेरे सुधाम कोंबडे अंकुश पवार सलीमामा शेठ आम्ही एवढ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या मिटिंगा प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक विभागामध्ये जाऊन घेतल्या साधारणपणे विषय विचार हे दहा वाजता निघायचं दहा वाजेला इथून निघायचं यावेळेस साहेबांनी साडेतीन ते चारला बोलवलं तिथे दरवेळेस कसं काही वेळेस असं होतं सभा संपल्यावर काही किंवा सभा चालू असल्याने जातात पण यावेळेस आम्ही बरोबर सगळ्या गाड्या काढणारे मागे पुढे कोणी गाड्या काढणार ग्रामीणच्या गाड्या सकाळी नऊला निघतील आणि शहरातल्या सकाळी दहाला इथून निघतील सर्व जिथं जिथं आज पदाधिकारी नेमायचे की सर्व अधिकार आम्हाला इथं साहेबांनी दिले आमचं ते पण काम चालू आहे आणि चांगलं आमचं बांधणी चालू आहे त्यामुळे खूप चांगला प्रतिसाद कार्यकर्त्यांचा आहे आम्ही एकतीस प्रभागात उमेदवार देणार आहे आणि आमची त्याच पद्धतीने तयारी चालू आहे खूप कार्यकर्ते ॲक्टिव्ह झाले इतरही लोक तुम्हाला तुम्ही म्हणाल का तुमच्याकडे कसे काय सत्ता नसतानी काही नसतानी लोक येणार तुम्ही बघाल आमच्याकडे किती कार्यकर्ते येणार आहे दुसऱ्या सुद्धा लोक येणार आहेत आणि चांगलं आम्ही आणि आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन तुम्हाला आता आमच्या आंदोलनात दिसतील तुम्हाला दावशी सांगितलं का आम्ही पहिलं गोदावरी प्रदूषण मुक्त नंदिनी नदी असेल वालदेवी असेल दारणा या नद्यांचं प्रदूषणमुक्तच घ्याय करायचं पहिलं आंदोलन आम्ही आणि तो प्रश्न पहिला घेणार आहे आणि तो कायमस्वरूपी सातत्य त्याच्यामध्ये ठेवणार आहे नाशिकमध्ये फक्त आता नाशिक जिल्ह्याची जबाबदारी आहे आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढ्या नगर परिषद आहे महापालिका आहे ग्रामपंचायत असेल पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका आम्ही लढवणार आहे पत्रकार परिषदेला बोलवलं त्यावेळेस आम्ही मेळावा घेणार तालुकावाईज मिळावे विभागवाईज मिळावे आणि सगळ्या जिल्ह्याचा एक मेळावा घेऊ आमचं आता काम तीन महिन्याला या पार्श्वभूमीवर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील प्रदेश उपाध्यक्ष रतन कुमार प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख जिल्हाध्यक्ष अंकुश पवार शहराध्यक्ष सुदाम कोंबडे आणि महिला प्रदेश उपाध्यक्ष सुजाता डेरे उपस्थित होत्या वेद साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे सातपूर